ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत marathi कथासार. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवींनी केलेली स्तुती व ग्रंथनिर्मितीविषयक त्याचे मनोगत ऐकून भगवान श्री शंकर अतिशय संतुष्ट झाले आणि भगवान शंकरांनी त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे, तोच हा पवित्र शिवलीलामृत ग्रंथ होय. प्राचीन काळी नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनिकादी ऋषींनी महामुनी सुतमुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सुतमुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच नमः शिवाय हा 5 अक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी व फलदायी असल्याचे सांगितले. नुसते शिव शिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो, एवढा त्याचा महिमा आहे. या मंत्राच्या उपासकांना शंकर मी तुमचा ऋणी आहे असे म्हणतो, पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्राच्या पुरश्चरणाने सर्व पापे नाहीशी होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सुतमुनींनी सांगितली. फार पूर्वी मथुरा नगरीत परमपवित्र यादव वंशातील दाशार्ह नावाचा राजा राज्य करीत होता. तो उदार, सुलक्षणी व अतिशय पराक्रमी होता. काशीच्या राजाची रूपवती कन्या ही त्याची पत्नी कलावती. ती अतिशय सौंदर्यवती होती. एके दिवशी राजाचे मन सारखे कलावतीकडे आकृष्ट होत होते. तिच्याशी सहवास करण्यासाठी तो आतुर झाला होता. त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलावणे पाठविले, पण ती आली नाही. शेवटी तो स्वतःच उठून कलावतीच्या महालात गेला आणि तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला.
पण तिने नम्रपणे नकार देऊन आपण व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध वा अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले. उत्तम काळी उत्तम भोजन करून प्रसन्न मनाने समागम करावा. एकमेकांवर प्रेमवर्षाव करतच सहवासाचा आनंद घ्यावा असेही सांगितले. पण राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले. राजाने राणीला याचे कारण विचारले. राणी कलावतीने अनसुयापुत्र दुर्वास ऋषी हे तिचे गुरु असून त्यांनी तिला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा दिली आहे, त्याचा हा प्रभाव असल्याचे सांगितले. तसेच आपले शरीर शीतल असून राजाचे शरीर अपवित्र असल्याने त्याचे अंग पोळल्याचेही सांगितले. श्री गुरूंच्या कृपाप्रसादाने अंतर्ज्ञान प्राप्त असलेल्या कलावतीने राजाला त्याच्याकडून जप, तप, शिवपूजन, गुरुसेवा असे कोणतेही कर्म न घडल्याने त्याला पुढे दारुण नरकयातना भोगाव्या लागणार आहेत असेही सांगितले. आणि हे सर्व टाळायचे असेल तर राजाने स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी साधन केले पाहिजे असेही सुचविले. ते ऐकून राजाला पश्चाताप झाला. राजाने कलावती राणीला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा देण्याची विनंती केली. पण कलावतीने त्याला दीक्षा देण्याचा तिला अधिकार नसल्याचे सांगत यदुकुळाचे मुख्य गुरु गर्गमुनी यांना शरण जाऊन या मंत्राची दीक्षा घेण्याविषयी सुचविले. राजाला ते सांगणे पटल्यामुळे तो राणीसह गर्गमुनींच्या आश्रमात गेला. त्याने गर्गमुनींना वंदन करून नम्रपणे मंत्राची दीक्षा देण्याविषयी प्रार्थना केली. जे गुरुला शरण जातात त्यांची भक्ती व त्यांच्या उपदेशाचे निष्ठेने पालन करतात ते धन्य होत. दाशार्ह राजाची शरणता, पश्चाताप खरा असल्याचे ओळखून गर्गमुनींनी त्याला शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश केला.
गुरुमुखातून शिवपंचाक्षरी मंत्र ऐकताच त्याची धग असह्य होऊन राजाच्या शरीरातील असंख्य पापे कावळ्यांच्या रूपाने त्याच्या देहातून तडफडत बाहेर पडली. त्यापैकी कित्येक कावळ्यांचे पंख जळून गेले होते, तर कित्येक कावळे बाहेर पडता पडता भस्मसात झाले होते. ते दृश्य राजा आश्चर्याने पाहत होता. ते कावळे निघून जाताच राजाचा देह देवांसारखा दिव्य झाला. त्याला अतिशय आनंद झाला. राणी कलावती खरोखर चतुर होती. तिने दाशार्ह राजाचा उद्धार केला. नंतरच्या काळात राजा गुरुपदिष्ट शिवपंचाक्षर मंत्राचा नियमित जप करू लागला. त्यामुळे शिवकृपेने त्याचे राज्य वाढले. तेथे कधीही कसलीच कमतरता जाणवली नाही. तसेच त्यानंतर राणी कलावतीला आलिंगन देताना राजाला कधीही दाहकता जाणवली नाही. अशा प्रकारे दाशार्ह राजाने बहुत काळ सुखाने राज्य केले आणि प्रजेला आनंदात ठेवले. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. अध्याय पहिला समाप्त. फलश्रुती. या अध्यायाच्या श्रवणाने वा पठणाने पूर्वपापांचा नाश होईल व पुण्यकृत्ये घडू लागतील.